जीवनातल्या आशा संपवायच्या असतील, अपेक्षा संपवायच्या असतील तर संतांचं ऐका. संतांचं ऐकलं तरच तुमचं माझं सगळ्यांचं भलं होईल मुंबईकर. नाहीतर झुंबराबर झुम शराबी आणि त्याच्याबरोबर आपली खराबी, आपलं भलं होणार नाही. म्हणून संतांचं ऐका, अन्यथा काय, हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळलं.
एक टाच वाजवा, एक एक पाटे तुम्हाला सगळ्यांना म्हणणार आहो, म्हणा. सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल.
सरट शेवटी बा काळ बांधून नेईल, सरट शेवटी बा काळ बांधून नेईल.
ए एका जनार्दनी आमच्या काय बाजाईल,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
काय बाजाईल,
आमचे काय बाजाईल,
काय बाजाईल.
आमचे काय बाजाईल.
पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी.
वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे तुझे, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे.
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे.
लटकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटकन बोलो आम्ही वर्तमान खोटे,
ए लटकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटकन बोलो आम्ही वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे.
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे.
लटकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे.
लटकन बोलो आम्ही वर्तमान खोटे.
पिंगागे बाई पिंगागे, पिंगागे बाई पिंगा.
पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा.
अवघा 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 दांगळ दिंगागे, अवघा दांगळ दिंगागे, अवघा दांगळ दिंगागे, दांगळ दिंगागे.
दांगड दिंगागे अवघा दांगड दिंगागे, अवघा दांगड दिंगागे, दांगड दिंगागे.
चेत जाना तुम्ही चेत जाना टिपरीवळाच्या गाई हो,
येत जाना तुम्ही येत जाना टिपरी वालाच्या गाई हो.
चेत जाना तुम्ही चेत जाना टिपरीवाळाच्या गाई
कीर्तन कीर्तन टिपरी वालत नाही हो.
करुणी उचित ओ करुणी उचित प्रेम घाली हृदयात ओ ओ दान मागायात आलो दान मागायात
दान मागायास आलो दान मागायात, दान मागायास आलो दान मागायास.
दाताचं दातवन घ्या ग कुणी सुया घ्या मनी घ्या दाताचं दातवन घ्या ग कुणी कुंकू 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 घ्या कोणी काळामणी कुंकू घ्या कोणी काळामणी
कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी.
ए दाताचं दातवन घ्या ग कुणी कुंकू घ्या कोणी काळा
कुंकू घ्या कोणी काळमणी,
दाताचं दातवन घ्या ग कुणी ए कुंकू घ्या कोणी काळामणी कुंकू घ्या कोणी काळामणी
कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी.
अहम वाग्या सोहम वाग्या अहम वाग्या सोहम वाग्या प्रेमनगरावारी सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी वारी माझ्या माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारी माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी.
मल्हारीची माझे मल्हारीची वारी, मल्हारीची माझे मल्हारीची वारी.
इच्छा मुरळीच पाहू नका पडाल नरकद्वारी बोध बुदली ज्ञान दिवटी उदळा महाद्वारी. माझ्या माझ्या मल्हारीची मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी.
मल्हारीची माझे मल्हारीची वारी, मल्हारीची वारी मल्हारीची वारी.
डोर फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका
फिरवितो तुम्ही
ए डौर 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 फिरवितो, तुम्ही डुगु डुगु ऐका,
डौर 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 फिरवितो, तुम्ही डुगु डुगु ऐका,
तुम्ही डुगु डुगु ऐका,
तुम्ही डुगु डुगु ऐका,
तुम्ही डुगु डुगु ऐका,
तुम्ही डुगु डुगु ऐका.
हात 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 सब एक साथ एक साथ. धन्यवाद. पिंगळा महाद्वारी
ए पिंगळा महाद्वारी, बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी, ए पिंगळा महाद्वारी, बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
हे सगळं घरी रोज ऐका, ताण घेऊ नका. कोणाकोणाचा ताण घेता? इथं किती नीट वागा, चाळीस टक्के समाज आपल्या कायमच विरोधात असतो. कोणाकोणाचा ताण घेता तुम्ही? खुश राहायचं, खूप नाचायचं, गायचं, हसायचं. काय काय माणसं हसणं विसरले, हसत नाही ते. <laughs> हसून घे, हे काय तीनशे वर्ष आहे का येड्या? अरे मोकळा राहा, आतून बाहेरून मोकळा, फ्रेश राहिलं पाहिजे माणसं. म्हणून थोडा वेळ नाचत जा. लोकांतात नाचता आलं नाही, दरवाजा बंद करून नाचायचा. नाचण्याने माणसाचं मन हलकं होतं आणि गाण्याने माणसाचं मन पवित्र होतं, ध्यानात ठेवा. हम संसार केलो तो बहुत नाचते. डोंगरे महाराज म्हणायचे, अरे नाचना है प्यारे भगवान के लिए नाच, संसार में कभी नाचना नहीं पडेगा. अरे एकदा देवा करता नाचला, एकदा देवा करता गायला, एकदा देवा करता चालला, चालल्याने व्यर्थ चाल संपते, गाण्याने व्यर्थ बोलणं संपत, आणि नाचण्याने संसारातलं नाचणं थांबतं. हे सगळं थांबावं असं ज्याला वाटतं त्यांना संतांचं ऐकून चालत राहा. नाही नाही आमच्यावर कर्ज आहे, विजय माल्य एवढं आहे का, नीरव मोदी एवढा आहे का? ताण कशाला घ्यायचा? आपल्याला इथं आनंद साजरा करायला परमेश्वरानं पाठवलेला आहे आणि तो आनंद साजरा करण्याकरता जर दीपक बाबा इतके प्रयत्न करत असतील तर एकाच्या कैवाडी उगवी बहुतांची कोळे. हा, तुमचा सदैव आशीर्वाद दीपक बाबांच्या पाठीशी राहू द्यात. सगळ्यांनी वारकऱ्याचा आशीर्वाद हा खूप मोठा करत असतो बरं का. आता जर सरकारही वारकऱ्यांच्या आशीर्वादानं आलेलं सरकार आहे, प्रश्नच नाही महाराज. त्यामुळं वारकऱ्यांनी एकदा ठरवलं ना आशीर्वाद द्यायचा, संपलं, कोणती शक्ती पुढं चालत नाही. तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या दीपक बाबांच्या पाठीशी राहू द्या. मी अनिल दादांना मनापासून धन्यवाद देतो. एक चांगला सोहळा तुमच्या मैत्रीतून मला पाहायला मिळाला. अनिल दादा आरतीताई मुक्ताबाईच्या सोहळ्यामध्ये मला पंढरपूरला भेटायला आले आणि एक एवढी सेवा तुम्ही करा. ते काय मला म्हटलं बाबा ठीक आहे, मुंबईतली सेवा करूया. सगळ्यांच्या भेटीगाठी त्यानिमित्तानं झाल्या. या सोहळ्याला योगायोगानं आमचे बाबाही आज उपस्थित झाले, ज्यांना मुंबई प्रांतातला महत्त्वाचा दिनांक पाच जानेवारीला प्रबोधनकार ठाकरे नावाचा पुरस्कार ज्या गुरुवारी हरणे महाराजांना मिळाला, योगायोगानं ते एका कामानिमित्त आले आणि या उत्सवाला त्यांची उपस्थिती लाभली. आज जणू बाबांच्या रूपानं निदान मुक्ताबाई या उत्सवाला भेट द्यायला आल्या असं आमचं उदात्त अंतःकरण सांगताय, कारण त्यांची सेवा खूप मोठी आहे. या सगळ्या गोष्टी त्यांना जरी आवडत नसल्या तरी मला असं वाटतं बाबा आपला नाही पण ते सेवेची माहिती जगताला झाली पाहिजे. खूप जीवनातली सेवा त्यांचे आमच्या काकू आहेत, भरपूर मंडळी आमचे माने काका ठाण्यावरून इथं कीर्तनाला आलेले, स्वतः पोलीस आहेत, आता रिटायर झाले. आदरणीय साहेब, इतका व्याप सोडून तुम्ही थांबले, साधी गोष्ट ही. मुंबईत मुंबईत P I P S I कीर्तनाला यांचा फोटो काढून घ्या आणि मला पाठवा, मी सांगेल मुंबईत काय आदर्श आहे साहेब, वा धन्यवाद आहे तुम्हाला. पण हे दीपक बाबांचा, दीपक बाबांच्या उत्सवात आपण गेलं पाहिजे याचं कारण साहेब तुम्ही का आले मी सांगतो ना. इथले नगरसेवक varakri आहे, त्यामुळे या परिसरात असं काही घडूच शकत नाही. तुम्ही सुद्धा निश्चिंत रात्री झोपता, याला कारण इथले नगरसेवक आहे.